नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
भारतीय पोस्ट विभागाच्या ग्रामीण टपाल जीवन विमा योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील कामगार आणि ऊसतोड कामगार यांना विमा कवच प्रदान करण्यासाठी भारतीय पोस्ट विभागाने पाऊल उचलले असून अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी कारखान्याचे संचालक मंडळाने व व्यवस्थापनाने सर्वच कर्मचाऱ्यांना या ग्रामीण टपाल जीवन योजनेचा लाभ मिळावा आणि सेवानिवृत्तीनंतर स्वतःची पेन्शन मिळावी आणि
नमस्कार, मी Rameshwar Dhakane, postal assistant, Shevgaon post office. आज आपण या ठिकाणी बोधेगाव येथील संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आपण भारतीय पोस्ट विभागाच्या ग्रामीण टपाल विमा योजना या योजनेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पॉलिसी घेतलेल्या आहेत. हा पॉलिसी घेण्याचा उद्देश म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांच्या कारखान्यातील सर्व कर्मचारी असतील त्यांना रिटायरमेंट नंतर एक स्वतःची पेन्शन मिळावी हा उद्देश याच्यामध्ये आहे. यासाठी कारखान्यातील सर्व संचालक मंडळाने निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांचं हित लक्षात ठेवून आणि त्यांच्या भवितव्याची चिंता दूर व्हावी यासाठी त्यांनी आपल्या ग्रामीण टपाल विमा योजना या योजनेचं त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या पॉलिसी घेतलेल्या आहेत व त्यासाठी त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे वार्षिक आगाऊ हप्ते भरलेले आहेत. महाराष्ट्रातील ही एकमेव संस्था आहे की ज्याने कर्मचाऱ्यांचे हित लक्षात ठेवून त्यांच्या बचतीसाठी एवढा चांगला निर्णय घेतलेला आहे. तर याबद्दल मी सर्व संचालक मंडळ, माननीय चेअरमन साहेब यांचे मी मनस्वी आभार मानतो. आपल्या पोस्ट विभागाची ग्रामीण टपाल विमा योजना ही ग्रामीण भागातील लोकांसाठी, ग्रामीण भागातील लोकांचं कल्याण करण्यासाठी भारत सरकारची ही एकमेव योजना आहे. त्या योजनेचे सर्वात जास्त व्याजदर असून त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा नैसर्गिक आणि अपघाती दोन्ही प्रकारे विमा कव्हर होणार आहे. अशा प्रकारे सर्व दृष्टीने लाभदायक असणारी योजना ही कर्मचाऱ्यांना मिळालेली आहे आणि याचाच फायदा कर्मचाऱ्यांना त्यांच्या उर्वरित आयुष्य जगण्यासाठी, स्वाभिमानाने आयुष्य जगण्यासाठी त्यांना याचा फायदा होणार आहे. तर या योजनेसाठी, ही स्कीम राबवण्यासाठी कारखान्याचं सर्व व्यवस्थापक, सर्व संचालक मंडळ, आदरणीय घोळवे साहेब, आदरणीय कारखान्याचे चेअरमन साहेब यांनी खूप मोलाचे सहकार्य केले व त्यांच्या सहकार्यामुळेच ही योजना आपण लोकांपर्यंत पोहोचू शकलो. तसेच भारतीय पोस्ट विभागाचे वरिष्ठ डाक अधीक्षक डी नंदा सर, तांबे साहेब यांनीही या योजनेसाठी सहकार्य करून सर्व कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळेल आणि भारत सरकारची योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.